जर बघितलं
नवरा बायकोची जोड.
तर नवरा बायकोची जोड असती.
नवरा बायकोची जोड रे राजा.
आहा,
बाजारामध्ये जर बघितलं
तर घेणाऱ्या देणाऱ्याची जोड असती.
तर घेणाऱ्या आणि देणाऱ्याची जोड असती वागोबा.
हो,
म्हणून जिथं जोड
तिथं तोड
तिथं तोड असतो.
म्हणून या गणाची जर जोड म्हटलं राधा कृष्णाची पाच नामाची पाच तत्वाची गवळण.
तर ती गवळण असती.
गवळणे.
म्हणून राधा कृष्णाची सुंदर अशी सेवा करायची आणि मालू दिवा वळायचं.
हा, बरोबर आहे.
पोरींनो, अगं यमुना जमुना सरस्वती गोधा नर्मदा 1608 सहस्र गवळीचा मेळा जमला बाई.
काय ग? बर आहे, बर आहे.
आपण जमलो सर्व पोरी सोरी
चोरी
नंग्या तलवारीच्या धारी आपल्या मध्ये पाजल शाणी सुरती मोरी म्हातारी म्हणजे कोणीही करणार नाही आपल्यावरती शिरजोरी.
बर आहे. शिरजोरी करणार नाही.
शाणी सुरती मोरी म्हातारी जर म्हटलं तर ती कोण ग?
ती ढकू मावशी
वरच्या आईची ढकू मावशी, तिला सोबत घ्यायचा
आणि मथुरी बाजारी निघून जायचंय.
पटकन. चला मावशीच्या वाड्याला जायचं, टाइमपास करू नका, लवकर आवर ग.
जायचं.
चाल बाई, तुला माहिती नव्हतं, तिला विचारायचं मावशीच्या वाड्याला कसं जायचं.
अरे मावशीच्या वाड्याला जायचं गोष्ट खरी का ग?
हा हा हा,
मावशी राहते कुठे नाही कुठं?
अगं बरोबर आहे, ती चिडच राहते, घरातच राहते, जमिनीवर राहते. पटकन आवर, टाइमपास करू नको.
बाई चला ग बाई चला,
बाई चला ग बाई चला,
बाई चला ग बाई चला,
बाई चला गे मावशीच्या वाड्याला, मावशीच्या वाड्याला, बाई चला गे मावशीच्या वाड्याला,
बाई चला ग मावशीच्या वाड्याला, मावशीच्या वाड्याला,
बाई चला गे बाई चला गे मावशीच्या वाड्याला.
आला आला ग मावशीच्या वाडा,
आला ग मावशीच्या वाडा,
आला आला ग मावशीच्या वाडा,
आला ग मावशीच्या वाडा.
ए ठकू मावशी लाख कोणी मारा,
मावशी लाख कोणी मार,
ठकू मावशी लाख कोणी मारा,
मावशी लाख कोणी मार.
बाई चला ग बाई चला, बाई चला ग बाई चला, ए बाई चला ग मावशीच्या वाड्याला, बाई चला ग मावशीच्या वाड्याला, बाई चला ग मावशीच्या वाड्याला, मावशीच्या वाड्याला, मावशीच्या वाड्याला, बाई चला ग चला गे मावशीच्या वाड्याला, बाई गेले गे मावशीच्या वाड्याला. या. अरे बापरे बापरे, पाय ना बाई, चालताना बोलता मावशीच्या वाड्याला आलो म्हणले बाई ना.
आहा, चालता बोलता मावशीच्या वाड्याला आलो बाई.
पाय ना मावशीचा वाडा कसा चमाचमा करतो.
ए अग लाइटिंग लावलेली मावशीनं वाड्याला.
लाइटिंग लावले
हा लाइटिंग लाइटिंग लाइटिंग
अगं हीटिंग नाही, लाइटिंग म्हणते तिला.
बरे लाइटिंग.
पोरी
मावशीनं वाडा बांधला.
हा हा हा
कधी बांधला?
हा काल त्याला बांधला.
काल 4 वाजता बांधला.
हा, या खोल फिटिंगची भीती
याच्या भीती कुठं आहे?
खोलून ठेवल्या
बाई.
खोल फिटिंग.
हा, खोलून ठेवल्या.
अरे बापरे, आणि असं खाली कोण आलं?
हा, आपला हा समजा दारू पिऊन नाचला म्हणून खाली आले.
खाली का बरं आले? ए दारू पिऊन नाचला.
पोरी पटकन आवरा, टाइमपास करू नका.
हा,
मावशी वाड्यामध्ये काहीतरी कामधंदा करीत असणार.
कामधंदा सोडून आली पाहिजे.
मावशीला असा आवाज द्यायचा,
हा,
कसा काय
एका आवाजात मावशी बाहेर आली पाहिजे.
कशी आली पाहिजे?
मावशी जर कधी वाड्यामध्ये धुणं धुईत असली,
धुण्याची भांडी घेऊन बाहेर आली पाहिजे,
मावशी जर कधी वाड्यामध्ये काही म्हशीचं शेण करत असली,
शेणाची भांडी घेऊन बाहेर आली पाहिजे,
मावशी जर कधी वाड्यामध्ये भाकरी करीत असली,
भाकरीची परात घेऊन बाहेर आली पाहिजे,
मावशी जर कधी वाड्यामध्ये बाथरूम मध्ये आंघोळ करीत असली,
तशीच आंघोळ आली पाहिजे.
अडवली का वाखळ काय डोक्यावर पडली का ग? काही कशी भरसंड तेव्हा
तिकडं पाय, तिकडं पाय, तिकडं पाय, माग काही नाही.
तुम्ही बोलली, ही बोलली, मला वाटलं तूच बोलली.
मी नाही बोलली रे.
बरं जाऊ दे म्हणू दे.
हा,
घे पटकन आवाज देऊन घे बोलून पटकन आवाज, टाइमपास करू नको.
का ग मावशी आवाज तू देते का?
ओ एका डब्यात बसली.
तू देते का? काय म्हणावं?
मावशीला आवाज तू देती का मी देती म्हणावं.
मला काय माहिती खाते पोरीला काय म्हणावं?
काही अडवली का, अडवली का,
सगळे भाग.
हान बरं आता परत
का डोक्यावर पडली का?
परत हान बरं आता.
नको नको. अगं
त्याच्या आधीच बरोबर मोडेल तो अजून मोडायचं त्याला.
हा, काय म्हणावं?
हा
अगं पटकन बोलून घ्या. एक एक जणी मावशीला आवाज द्या.
ए दे ग मावशीला आवाज,
देव आवाज.
दे पाहिजे
दे आवाज,
एक काम करा, तुमचं कान दाबा, कान दाबा ना,
का बरं? का पण काय कारण काय?
आवाज द्यायचा मावशीला.
मग दे पटकन,
दे ना,
देव आवाज.
दे लवकर.
दे आवाज.
अगे मावशी
काही काय अडवले का वाखळ? डोक्यावर पडली, डोक्यावर पडली का, डोक्यावर पडली का?
खाली मार ना, ए शिक्या खाली मार ना,
अगं असा आवाज द्यायचा, अगं असा आवाज द्यायचा का?
खाली मार ना, आईची गाण जाय
घे
तुझ्या आईचा गन्ना.
हान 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 बरं आता परत.
तुला राग आला का?
राग यासारखा बॉम्बला ना.
गन्ना म्हणजे काय?
आईचा गन्ना काढीत तू.
गन्ना काय म्हणला?
गन्ना म्हणजे काय? ऊसाला काय म्हणते?
गन्ना
गन्ना लावेले
मग तुझ्या आईचा गन्ना.
का बरं तुझ्या समस्या?
वावरात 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 लावेले.
चला 2 नंबर पटकन आवाज देऊन घ्या, टाइमपास करू नका.
अगं बाई, काय केलं तर आम्ही लहान मुली, आमच्या आवाजानं मावशी बाहेर आली नाही.
आ आहा बर
काय केलं तू? तू आमच्यामध्ये शानी.
असं म्हणजे मावशीला मी आवाज द्यायचा.
दे बरं मावशीला आवाज. हा, काय ग?
पोरीनो मावशीला आवाज दिला असता ग.
मग
8-10 दिवसापासून तब्येत बरोबर नाही का?
उद्या नाशिक आहे बाई, उद्या नाशिक आहे.
आ गोडीसारखी हिस्सू नको,
काला आदळून राहिला.
अशी पुसकाटात टाकेल मग कळल तुला.
तब्येत बरोबर नाही.
हा येते मोडायची का आता?
मुडे त्याच दिवशी मोडल्या.
हा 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 पोरी हो, घ्या पटकन बोलून जाऊ द्या आजच्या दिवस.
अगं बाई, जर कधी मावशीला आवाज द्यायचं ठरलंय तर माणसाचं वजन पडलं पाहिजे.
औ आहा, वजन पडलं पाहिजे.
हो
समोर इको गाडी घेते का बोकाडी, मग तू तर मध्ये वजन पडलं पाहिजे.
मर ना, आवाजात वजन पडलं पाहिजे.
आवाजात वजन पडलं पाहिजे.
एक आवाजात मावशी बाहेर आली पाहिजे.
घे पट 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 पटकन बोलून आवर लवकर.
अगं मावशी,
अगं कोण आहे पोरी हो?
आम्ही राधिका गोपिका यमुना जमुना सरस्वती म्हणलं मावशी.
तुम्ही राधिका यमुना जमुना नर्मदा भदबदा गदबदा
अय, अय, अय. तुझं काय चाललं?
अहो म्हातारे, बाहेर ये, बाहेर ये लवकर.
हा
बाहेर ये.
अगं बाई जरा बाहेर थांबा बाई. हो बाई, आंघोळ करते आंघोळ.
का बरं ग मावशी?
हा हा
आंघोळ करते
बाथरूम मध्ये आथरून टाकी ती.
ए बाथरूम मध्ये आथरून नाही आंघोळ करते.
आंघोळ करते आंघोळ.
बाहेर ये.
बाहेर ये जरा बाई, बाहेर थांबा ना.
हा अगं आम्ही बाहेरच आहे, पण तू बाहेर ये ना.
येऊ आंघोळ करते सांगितलं ना.
तू काय करते? सांगितलं मग तू चाल ना.
येऊ का?
हा.
ला ला ली ला ली ला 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 ली ला ली ला. येडावली काय? काही डोक्यावर पडली का वय? काही ज्ञान आहे का तुला? आदरच्या गधड गदडच्या पार चादर झाली, वय गेलं पण तुला सोय ना, पाय पाय तुडवायला लागले.
येड्यावानी काही नको करत जाऊ अशी मावशी. अगं यमुना जमुना सरस्वती गोदा नर्मदा 1608 सहस्र गवळीचा मेळा जमून आला मावशी.
जणून आला.
अहो जमून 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 कळतं का तुला? व्याकरण समजत का नाही? मराठी कळती का तुला? वाख मराठी कळती? काय करती? लागू राहिलं, लागू राहिलं. इकडे वर इकडे जा लवकर. काय झालं, काय झालं? लागू राहिलं. थांब थांब आले. इकडं तिकडं बुरकळत हिंडती. काय तुला ज्ञान आहे का म्हातारे? ज्ञान आहे तुला? काष्टा सुटला काष्टा पुढं राहतो काय?
ए तुला महामारीनं खाल्लं तुला काळा ए काळा शनी एवढा मारितो का?
काष्टा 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 पुढं राहतो, काष्टा पुढं राहतो. तरी तरी तू पुढंच येते, इकडंच येते. इकडे ये, इकडे ये. पिसळली का काय या काही की आज आहे साधड. इकडे बरं वर ये लवकर, पटकन ये, चाल लवकर, टाइम पास करू नको.
चाल चिक्या.
मला दम नको.
ए चिक्या.
अरे ठीक आहे,
चल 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 ए चिक्या.
चाल
ये ये ये
भाड्या.
ये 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 ये.
चाल चाल मावशी, पटकन ये वर, लवकर ये टपकन.
चिकू चाल चाल चिक्या.
अगं लेकर कधी म्हटलं पाव देते, ये पाव देते, पाव देते.
चाल मा चाल. ये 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 पाव देते तुला. ये ये ये.
अहो पिसळली का काय या काही की आज तुला झालंय काय मावशी?
अगे
काय करते मग
हीच बाणाई नाही काय केली, लुंगी खोसली आणि चालली ना बोंबला माराया.
म्हातारे? ए म्हातारे जाऊ दे, वेळ नको घालू,
काय ग?
खाली पाय, खाली पाय, खाली पाय.
आवर जरा पटकन. अगं
खाली ताडपत्री मंडप
वर बाय, पुढं बाय,
माणसं बसले,
अरे खाली बाय.
इकडे जेंट्स बसले, इकडे लेडीज बसले.
हा
हॅलो
मावशी, अगं यमुना जमुना सरस्वती गोदा नर्मदा 1608 सर्व गवळीचा मेळा जमून आला मावशी.
हा असं हो.
आणि कधीच्या धरून तुला मावशी मावशी म्हणून आवाज देतो, घरात काय करत होती ग?
तुमच्या काकाला पाहिजेत होती ना बाई.
काही अडवली का काही? कशी भरसंड ती व?
खाली मार ना, खाली मार ना.
नाही तिडच मारणार आहे आज मी, तिडच जागा चालणार, जागा टाळणार नाही आज, तिडच जागा टाळून नाही मारणार तिडच.
नाही
मावशी तुला काही कळतं का?
हा काय का
आणि आली तर आली खुशाल कावळ्या पोरगी सारखा असा कॅबरा डान्स करायला लागली.
बाई?
औ
ते ऑर्गनवाल्याने संगीत वाजलंय, अंग नुसतं कच कच कच
संगीत वाजल्यावरती अंग संगीत वाजल्यावरती वय थोडी हागून वय.
अंग नुसतं कचकच करतो बाई. अय
मग तो तर मध्ये कचकच करून येतोय.
अगं नाचायला वाटतंय.
वाजेल हा हा गुरुवार बर आहा हा
नाचायला वाटतं. मावशी जाऊ दे, आज वारात वार मथुरेचा बाजार, बाजारला जायचं गोष्ट खरी. मावशी पटापटा आवर लवकर, आमच्या संघ बाजारला चाल टपकन आवर.
थांब बाई.
ए मावशी, आज तुझी आठवण का केली का नाही? का गय, तुला काही गार थंड काहीच वाटत नाही का ग? खुशाल चालली लुंगी लावून जणे.
इकडे काय कारणात तिचा पदर घेता पण जाऊन पदरच नाही.
काय करती ग?
हसू नको मुत खडा बाई.
ए हसू नको.
हा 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 बर
ए मावशी, आज तुझी आठवण का केली?
असं बर तुम्हाला असं
आज दिवस म्हणला तर गुरुवार, मथुरेचा बाजार दळून घ्यायचं, बाजारी जायचंय. तो काळा कृष्णा रस्त्यावर येणार, दहा दुधाचे नाश करणार, वेणीला धरून वळणार, पदराला धरून वळणार, आमची छेड काढणार.
हा बर बर
म्हणून तो आमच्या संगती येणार किंवा नाही?
हो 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 हा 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 हा
येते. मावशी, एक एक मुलीला विचार घेतला काय, नेसलं काय, खोसलं काय, नवऱ्याच्या नावाला दागिना घातला काय?
चला बाई एक नंबर.
ए येताने काय कोणाचा विचार घेते का नाही तू?
थांब ना, बाकी ना
नाही.
एक काम कर बाई, थोडी उठून उभी राह.
आ तेवढीच आहे, तेवढीच आहे.
तवा कुठं गेला होता पाहायला?
इकडं विचार.
काय सगळ्यांना
डोळ्यावर काय भात बांधला होता?
मावशी, कशासाठी बोलवलं का तू?
हा हा?
कशाला बोलवलं मला?
तू कशाला आली?
मावशी, बाजाराला आली असते का मी?
हा का बरं ग?
पण मला घरी लय त्रास आहे.
कोणाचा?
नवऱ्याचा,
नवऱ्याचा, सासूचा, सासरा बी त्रास देतो का?
सासूचा, सासऱ्याचा, नंदाचा.
नंदी
मावशी, तिचा नवरा आहे ना, तिला रोज आत घालून मारतो.
कडी लावून मारतो का?
नाही, मग दरवाजा खोलून मारित तो दरवाजा.
असं का?
हा.
मग तूच काहीतरी खोड्या करीत असणार.
अगं लई मोठी खोडी करती बाई.
काय ग?
अगं तुला काय माहितीये का, ही रोज गोधड्या वल्ल्या करती.
काय?
अग
तिची पिंटी वल्ले का तसं?
पिंटी किती मुतून मुतून मुतणार आहे.
1.5 चमचा
हे सगळे थरोळे तिचेच वाळू घालेले ना.
सांगा.
मावशी,
हा
विक्रीला घेतले मी.
घे रे तो साडी तू.
ही काय करते पाय ग?
शॅम्पू लावते.
शॅम्पूला हवी ती अमेरिकी.
शॅम्पू लावायच्या तोंडाला.
हा.
शी बाई, ती बाई साडी सुद्धा घेणार नाही आता, फेकून दिली.
आपल्याला कुठं परत द्यायची ती?
मग काय करायची?
घरी न्यायची.
मग साड्याचा असं
आपले किती पोतडे भरले घरी.
लोक देते.
लोकांच्या चोरून चोरून का?
मावशी, विक्रीला घेतले मी.
हा. काय का?
माठावर माठ, माठावर माठ.
खात का माल फुटा?
पक्का आहे तो.
मग काय का?
पक्का आहे.
बर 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 बर.
मावशी, खालच्या माठात घेतले.
काय गो?
खालच्या माठात घेतले हलवा.
तिकडच जाय.
मावशी, दुसऱ्या माठात घेतले चिवडा.
हा. काय ग?
पहिल्या माठात घेतले.
काय ग?
पहिल्या माठात घेतले खाली शिरा.
काय?
I I I I I.
आण बरं अजून एकदा.
तिथं म्हणा खाली.
अवय, तिच्या मालाचं नाव शिरा मावशी.
तो काय कसाला बोगदा आहे घुसाया?
हा बरोबर आहे तिचं, पण घुसायला काय कसं.
फुलाचं काम चालू आहे, गाजाचा फटका बसल खालून.
हा.
मावशी, ही बाई माझ्या नवऱ्याने साडी घेतली बाई.
काय ग?
साडी. हा, माझ्या नवऱ्याने घेतली.
किती बारा टिकल्या ती बाई?
कोण?
साडी.
साडीवर टिकले म्हणते का मला म्हणते?
बारा टिकल्या ती साडी. साडी.
साडी आहे ना नाव.
साडीला काय नाव? काय गो?
कुछ कुछ होत आहे. काय झालं ग? तुझ्या साडीचा कुछ कुछ होत आहे.
माझ्या बी साडीचे नाव सब कुछ दिखताय.
काय ग?
सब कुछ दिखता है.
शिंगार केलाय मावशीने.
काय ग?
पायात पैंजण.
पाण्यात पैंजण.
पायात,
पायात.
हा, पायात पैंजण.
हातात बांगड्या.
हातात तंगड्या.
अगे बांगड्या बांगड्या.
हा, बांगड्या बांगड्या.
गळ्यात म्हणे मंगळसूत्र घातलंय.
किती बावले ते.
काय ग?
गळ्यात म्हणे मंगळ कुत्र घातलं म्हणे. सूत्र का?
हा.
बर.
नवऱ्याच्या नावाने कुंकू लावलंय.
बर, कुंकू लावला.
झाली माझी तयारी, चालले मी हा.
झाली तयारी? चला 2 नंबर. 2 नंबर.
आली ना मावशी?
आली.